आमचे बिल्डर साहेब इकडे बसले, यांच्या बायकोला प्रॉब्लेम होता भुताळ्यांचा. आज त्यांची मंडळी आज एकदम क्लिअर आहे. बाळूमामाच्या वाऱ्या केल्या, आदमापूरला वाऱ्या केल्या, इथं सेवा केली, 15-15 दिवस सव्वा महिना सेवा केली. तसेच आमच्या गावची मंजुळा वहिनी कुठे उभे राहा, त्यांचा अनुभव बघा आता किती भारी. लाजायचं नाही मंजुळा वहिनी कुठे, लवकर टाइम नाही इड. ह्या मैरवणीच्या मंजुळाबाई बाळूमामाच्या गादीवर खोटं नाही बोलत. त्यांच्या मालकाला देवाघरी जाऊन 18 वर्षे झाले आणि त्यांचं जे ज्यांनी ॲक्सिडेंट केला होता त्यांनी जे वकील दिला यांनी त्यांनी ते आता मधलं काही सांगत नाही जास्त, ते पैसे त्या वकिलांनीच खाऊन घेतले. वकिलांनी खाल्ल्यावर आता हिच्या मागं आधार नाही कोणी, या बाई मागं पोरं बारीक बारीक. मग हिला बाळूमामा माहिती झालं बाळूमामाचं. आमच्या गावात 2016 मध्ये हीच पालखी बाळूमामाची आली होती. तेव्हापासून आता जाऊ मग जाऊ, आता जाऊ मग जाऊ, आता तिला 3 वर्ष झाले का 2 वर्ष झाले तशी ती ह्या पालखीवर येते. ज्यांनी तिचे 7,20,000 रुपये त्या वकिलांनी खाल्ले. मग असंच एकदा ती म्हण तुम्ही बाळूमामाला नाही जाती का? म्हणलं जातो आम्ही. म्हण मला यायचंय पण माझी अडचण लई. म्हणलं मग नवस घे बाळूमामाला. तिनं नवस घेतला बाळूमामाच्या गादीवर, खोटं नाही, 7,20,000 त्या वकिलानेच खाऊन घेतले. पण आम्ही दुसरा वकील पाहिला, तिचे पैसे बाळूमामाच्या कृपानी परत जिवंत झाले. 1-1.5 महिना तिचे पैसे मिळून जातील. मग तिनं बाळूमामाला काय कबूल केलं माहीत नाही, पैसे दिले देणारे का सेवा करणारे माहीत नाही. तसेच त्यांच्याच शेजारी गीता नानी उभी राहा, यांची जमीन खरेदी होत नव्हती, कमीत कमी 10 वर्ष झाले. मग त्यांनी बाळूमामाला नवस घेतला का तुमच्या पालखीवर मी एक मेंढक्यांना म्हणा काही आपल्या भाविकांना म्हणा अशा भंडारा करील किंवा पंगत देईल, असा त्यांनी नवस घेतला होता. त्यांची जमीन खरेदी होऊन कमीत कमी 4-5 महिने झाले. असे अनुभव आहे. तसेच आमचे रंगनाथ मामा उभे राहा भाऊ. आता यांना मी आजच आणले, पण बघा माणसाची कशी भावना राहती. यांना मी फोन केला, म्हणलो चला बाळूमामाला. ते म्हणत्या बाईला विचारायला लागल.
मंडळीला विचारायला लागल. मंडळीला विचारलं, ते म्हणते मग जा ना देवाला चालले, ते काय थोडेच म्हणते का चोऱ्या करायचा असं आहे आपल्याला. म्हणजे अशा सुद्धा काही काही बाया भाग्यवान आहे. आणि खरंच बाळूमामाची चांगली सेवा करा, तुमचं जे नाही ते फळ भेटल. मलाही मुलगा नव्हता, उभा राहा, हा देवाचा बाळूमामाचा प्रसाद आहे. ती मधली लई मोठी कहाणी, पण आता आपल्या काही वेळ कमी. ज्या टायमाला 2007 मध्ये बाळूमामाची अशीच माहिती मिळाली होती, कोणीतरी म्हणायचं बाळूमामा का काळूबाबा. आता माहितीच नसल्या होती, असेच म्हणणार बाळूबाबा का काळूबाबा. तशीच आमच्या एक पाहुण्यांनी सांगितलं, बाळूमामाच्या तळावर जर गेलं, त्यांचं शेळ्या मेंढरे ते जर सांभाळले, आंधळ्याला डोळे त्या मुक्याला वाचा येते, बैऱ्याला कान म्हणजे ऐकू येतं, काही आजार असतील ते चांगले होत्या. आणि खरी कहाणी म्हणून ते बाळूमामाचे मेंढर गावास्ता गावास्ता एक वर्ष गेलं आम्हाला. वडांगळी खडांगळी या सिन्नर भागामध्ये तिकडं बाळूमामाची एक नंबर पालखी आली. तेव्हा एक पाहुण्यांनी फोन केला, म्हणून बाळूमामाचे मेंढर आले, म्हणून ते बघायसाठी भाड्यालाही पैसे नव्हते. देवाच्या दारी खोटं नाही बोलत, भाड्याला तर पैसे नव्हते. इकून तिकून आमच्या म्हातारीना 60 रुपये आणले कोणाकोणतरी उसने. तेव्हा त्या वाडांगळी खडांगळीला आलो, मामाचं दर्शन घेतलं. कमीत कमी 7-8 हजार लोक तवा. तेव्हा अशा दोऱ्या, हे जी वाघूर आहे ना, याला डबल वाघूर होती, हात सुद्धा लावून देत नव्हती. जेव्हा ते विश्व पाहिलं, म्हणलं इकडं एवढं मोठं विश्व आहे, मग प्रत्येकाचे मेंढके राहत्या ना, अशा आजूबाजूना झोपेल राहत्या, त्यांना विचारायचो तुझं काय दुखत? कोणी म्हणायचं मा पोट दुखत आहे. दुसऱ्याला विचारायचो तू कशाला आला? म्हणून माझी आई आजारी. तिसऱ्याला विचारलं, म्हणलं आता चौथ्याला विचारलं, हे उठलं ना आपल्याच काठी मारिल्या खाली, त्याच्यापेक्षा आपणच थांबून घ्या. ते भाषण करता करता एक जण काय म्हणलं, मेंढीच्या कानात सांगा, सांगा का सांगू नका असं काहीतरी ऐकलं, पण माझाच गैरसमज झाला. म्हणलं आपणही मेंढीच्या कानात सांगू, म्हणून मेंढीच्या कानात सांगितलं सगळं कल्याण होते. पण मी म्हण फुकाट कसं काय होईल बुवा? फक्त जर असे लोक जर आले, मेंढी माऊलीच्या कानात सांगितलं आणि आपलं सगळं काम झालं, हो त्या वळील कोण, त्यांचा सांभाळ करील कोण?
सकाळीच अशी आरती झाली, जेवणं झाले, गेलो त्या पाहुण्यांच्या घरी झोपायला. रातभर झोप नाही, ते मेंढ्या सारख्या डोळ्या पुढे दिसत. कानात सांगायचे, उद्या काही करून कान मेंढीचा धरायचा, मुंडगं धरायचं आणि कानात सांगायचं, आपलं काम 100% होईल. माहीत नाही, अनुभव नाही कधी. जेव्हा रानात गेलो, 3 किलोमीटर गेलो, कोणाचा हरभरा, कोणाची मकई, कोणाचा घुंगरे, असं बरंच काही काही होतं. मी म्हणू काय लोक आहे बघ, ते मेंढ्या मावल्या डायरेक्ट हरभऱ्यात, गव्हामध्ये, तुरीमध्ये सगळं. मी म्हणू आपल्या इकडं असते ते लोक हाणून काढले असते, काठीनं तर काय पण ढेकळाने जोडले असते धरून. पण माहीत नाही ना. इकडून तिकडून एक मेंढी सापडली, 3 किलोमीटर गेलो पायी पायी. एकाच्या डोक्यावर मोठा हंडा, कशाचा माहिती का? आमटीचा. एकाच्या डोक्यावर गथुडं भाकरींचं. मामा एवढले गथुडे भाकरींचे. मेंढके किती माहिती का वळायला? त्या खांडा मांग त्या टायमाला 45 माणसं होती एक खांडा मांग. कोणाच्या हातात त्या आमटीचं डोक्यावर, कोणाच्या डोक्यावर भाकरीचं, कोणाच्या हातात ते डबडे पाण्याचे भरेल. धरलं इकून तिकून, ते एक मेंढी धरली, फक्त मुंडगं धरलं आणि तो एक जण आला हो, एकदम लुटाळ होतं. ते आलं जेव्हा मागं चुंड धरलं मागून इथं.